कुरघोट येथे पाण्याच्या टाकीवरून पडून मंद्रुप येथील एका महिला मजुराचा मृत्यू, मंद्रुप पोलिसांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुरघोट येथे पाणी पुरवठा योजनेचे काम करताना टाकीवरून तोल जाऊन पडल्याने एका महिला मजुराचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्घटना शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता घडली. महादेवी अनिल राठोड, वय वर्ष चौतीस, राहणार सेवालाल नगर, मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर असे या घटनेतील मृत्यू झालेल्या दुर्दैवी मजूर महिलेचे नाव आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की कुरघोट येथे जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू आहे. पुण्याची तेजस ॲग्रो कंपनीकडून हे काम केले जात आहे. यासाठी मंद्रुप येथील अनिल राठोड, त्यांची पत्नी महादेवी राठोड, नामदेव चव्हाण व परमेश्वर मिस्त्री व इतर मजूर काम करण्यासाठी गेले होते. पाणी पुरवठ्याच्या टाकीचे काम अंतिम टप्प्यात आहे. शुक्रवारी सकाळी दहा वाजता या टाकीवरती काम करताना महादेवी राठोड या तोल जाऊन खाली कोसळल्या. जबर मार लागल्याने त्या बेशुद्ध पडल्या. त्यांना लगेच मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणले. मात्र येथील डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले. या घटनेची माहिती मिळताच मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी घटनास्थळी हवालदार राजकुमार गुरव, पोलीस अंमलदार महांतेश मुळजे यांच्यासह जाऊन पंचनामा केला. अनिल राठोड यांनी पोलिसात खबर दिली आहे. अधिक तपास पोलीस हवालदार राजकुमार गुरव हे करीत असल्याची माहिती रविवारी सायंकाळी सात वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.